नमस्कार, मी विठ्ठल मुके, मलकापूर, बुलढाणा. आज आपण आलेला शेतकऱ्याच्या बांधावर हरभऱ्याचे प्लॉट पाहणी करता. तर तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे गणेश गजानन काटे, राहणार काळेगाव.
बरं, हा हरभरा तुम्ही लागवड करून किती दिवस झाले?
हा मी दिवाळीच्या अगोदर एक दिवस अगोदर लावलेला होता.
बरं, तर तुमच्या हरभऱ्यावर तुम्ही मल्टिप्लायर हे केव्हा वापरलं?
हे मी मल्टिप्लायर हरभरा पेरल्यावर 20 दिवसांनी मारलं होतं.
अच्छा, तर तुम्ही हरभरा पेरल्यावर पावसाचं पाणी तुमच्या हरभऱ्यात नेमकं पडलं होतं आहे ना, बरोबर?
हो.
त्यावेळेस हरभऱ्यात काय दुष्परिणाम दिसत होता, म्हणजे काय काय झालं होतं नेमकं?
पावसाच्या पाण्यामुळे तो हरभरा आहे ना, तो पिंगट पडला होता. तो गावातील लोकांनी मला सांगितले की मल्टिप्लायर वापर त्याच्यावर, आणि मी ते वापरले.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की पावसाचं पाणी झाल्यामुळे हरभऱ्याला म्हणजे आपण मर लागली असं म्हणू शकतो. हरभरा पिवळा झाला होता. तर यांनी आपल्या सांगण्यावरून मल्टिप्लायर वापरलं आणि त्यांचा हरभरा आता आपण पाहू शकता कशा प्रकारे हिरवागार झालेला आहे आणि ब्रँचिंग तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आहे आणि हरभऱ्याची क्वालिटी एकदम जबरदस्त आहे. तर <clears throat> तुम्ही मल्टिप्लायर वापरून समाधानी आहे ना?
हो.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
इतर शेतकऱ्यांना माझं सांगणं हेच आहे की या मल्टीप्लायरचा रिझल्ट खूप चांगलेला आहे आणि आपण पण वापरून बघा.
धन्यवाद. निश्चितच शेतकरी मित्रांनो, आपण देखील एक फवारणी घेऊ शकता किंवा जमिनीतून वापरू शकता. मल्टीप्लायरचे भन्नाट रिझल्ट आहे. आपण शेतकऱ्यातोंडून ऐकले. धन्यवाद.